स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहे चारोटी कासा येथे आणि आज येथे जे पेसा भरतीविषयी आंदोलन होणार आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. या आंदोलनाची सुरुवात कासा मार्केटमधील बिरसा मुंडा चौकाला अभिवादन करून करण्यात आली आणि यावेळी बेलकर सरांनी मोलाचे मार्गदर्शन दिले आणि ते पेसा कायदा आणि तसेच पेसा भरती या विषयावरती ही बोलले आणि या आंदोलनाची रूपरेषा काय असेल ते इथे जमलेल्या सर्व लोकांना समजावून सांगितलं.
अध्यादेश काढला की महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातील बहुल आदिवासी असलेल्या क्षेत्रात अनुक्षेत्र, जिथं आदिवासी राहतात त्याला अनुक्षेत्र असं म्हणतात, तर या अनुक्षेत्रातील लोकांना 12 पद, त्या ठिकाणची बोली भाषा, त्या ठिकाणचं लोकांचं राहणसहान याच्याशी ज्यांचा जवळचा संबंध येतो अशी 12 पदं आरक्षित केली. आपण कोणी न मागताना त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ केली आणि 17 पदांचे आरक्षण घोषित केलं. या 17 पदांचं आरक्षण घोषित केल्यानंतर 9 जून 2014 पासून तर आजपर्यंत एकही या पदाची भरती झालेली नाही. आणि आपण सतत आंदोलन म्हणजे 2014 पासून मागणी करतोय, आंदोलन करतोय, निदर्शनं करतोय. मग वेगवेगळे पक्ष असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे कार्यकर्ते असतील, आज वेळ आलेली आहे तमाम समाज आदिवासी बांधवांनी त्याच्यात उतरणं गरजेचं आहे. आणि नाशिक या ठिकाणी मुलं जी बसलेले आज जवळजवळ 23वा दिवस आंदोलनाचा आहे, सरकारला जराही जाग येत नाही आणि त्यांना पाठिंबा आणि 17 पदांचं भरती झालीच पाहिजे. आणि त्याचे गाव पातळीपासून आतापर्यंत काय होतं, जिल्ह्याला आंदोलन होत होतं, आदिवासी विकास प्रकल्पाच्या ऑफिस समोर आंदोलन होतं. आता आंदोलन ही गाव पातळीवर गेली पाहिजेत, घराघराघरात गेली पाहिजेत आणि आपला तमाम समाज बांधव जागा झाला पाहिजे. सरकारने 2014ला घोषित केलेली पदं आधी भरली जात नसतील तर आम्हाला दिलेली पदं एक तर द्यायची असतील तर सरळपणे द्या, नाही तर देणार नाही तसं तरी सांगा. ही कुठलीही भूमिका घेतली जात नाही. आणि या जिल्ह्यातला आता पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, सगळ्यात जास्त पदं रिक्त ही पालघरमध्ये आहेत, बाकीच्या जिल्ह्यांमध्येही आहेत, परंतु पालघरमध्ये सगळ्यात जास्त मोठा फायदा होणार आहे. 2018 साली तलाठी भरती झाली, 18 मुलांना नियुक्तीपत्र जवळजवळ देण्याची वेळ आली होती आणि त्यानंतर ती पदं नाकारण्यात आली. आजही सुप्रीम कोर्टात केस आहे. आपण एवढीच मागणी केली का सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहून आमच्या लोकांना नोकऱ्या द्याव्यात, एवढीच अपेक्षा आहे. आणि त्याच्यासाठी नाशिक या ठिकाणचं आंदोलन आहे, त्या मुलांना पाठिंबा देण्यासाठी आणि आज जो रास्ता रोको आहे त्याच्यात आपलं सगळ्यांचं समर्थन असेल आणि आपण सगळेजण या ठिकाणी श्रीफळ वाहून आपला कार्यक्रम इथला थांबवणार आहोत आणि चारोटी या ठिकाणी सगळेजण आहोत. तर 5 मिनिटात हा आपला कार्यक्रम या ठिकाणचा आटोपला जाईल आणि त्यानंतर आपण चारोटी या ठिकाणी जाणार आहोत. परत एकदा जोरदार घोषणा द्यायच्या या ठिकाणी मांढरे साहेब आलेले आहेत, आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया आणि आमच्याकडून कुठल्याही कायदा आणि सुव्यवस्थेला कुठे अडचण येणार नाही अशा प्रकारचे शब्द देऊन आमचा या ठिकाणचं जे बिरसा मुंडांच्या प्रतिमेला पूजन करायचं ते पूजन या ठिकाणी होईल. आपण या ठिकाणाला आपण सूचना केल्या त्याचे निश्चितच आम्ही पालन करूया आणि सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायच्या. पेसा भरती, पेसा भरती, आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा. आणि या ठिकाणी बिरसा आबा यांच्या प्रतिमेला
तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण कासा येथे आलेलो आहोत. कासा येथून जी रॅली निघत आहे ती चारोटी येथे जाऊन हायवे रोको करणार आहेत. तर नाशिक येथे उपोषणाला बसलेल्या मुलांचा पाठिंबा म्हणून हे आंदोलन चालू आहे. तरी आपण सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे.
त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते असतील, हे माझ्यासोबत आहेत. आता माझ्यासोबत या ठिकाणी पांडुरंगजी बेलकर आहेत, समाज कल्याण सभापती, आणि अतिशय एक आक्रमक भूमिका असते त्यांची. काय सांगाल पांडुरंग बेलकरजी, पेसा भरती ते 1 ऑगस्ट पासून नाशिक इथे उपोषणाला बसलेले आहेत, मात्र शासन याबाबत अजूनही गंभीर मिळत नाही, काय भूमिका असेल?
शासनाने 2014ला पेसा भरतीसाठी जो अध्यादेश राज्यपालांनी काढला तेव्हापासून अजूनही एकही पद भरलेलं नाही. आम्ही आमच्या समाजामार्फत, आपल्या समाजामार्फत आंदोलन करत आलेलो आहोत, परंतु शासनाकडून त्याला कोणताही प्रतिसाद मिळत नाही. नाईलाज असतो नाशिक या ठिकाणी 13 जिल्ह्यातील जे उपोषणाला बसलेले विद्यार्थी आहेत, नोकरीला इच्छुक असणाऱ्या आंदोलन बसलेले आहेत आणि त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आम्ही कासा चारोटी या ठिकाणचं मार्केट प्रतिकात्मक आज बंद ठेवलेले आहे आणि हायवे बंदला हाक दिलेले आहे. आम्ही तमाम आदिवासी जोपर्यंत ही भरती होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे आंदोलन आदिवासी भागात चालू राहतील.
नक्कीच हे एका बाजूने आंदोलन उपोषण चालू असताना पालघर जिल्ह्यातील कंत्राटी स्वरूपात ही शिक्षक भरती चालू आहेत. माझ्यासोबत जिल्हा परिषदचे हे जे सदस्य आहेत काशीनाथ चौधरी आहेत, हे आहेत. मागे ते शिक्षण सभापती होते आणि वित्त सभापती होते. काशीनाथजी, काय सांगाल, सध्या कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा शासन निर्णय पालघर जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येत आहे, आपली काय भूमिका असणार आहे?
गेल्या वर्षी पेसा भरतीच्या संदर्भात शासनाकडनं आदेश झाले होते आणि त्या संदर्भात भरतीच्या संदर्भात पालघर जिल्हा परिषदेकडनं शिक्षक भरतीची प्रक्रिया अत्यंत पूर्णपणे प्रक्रिया सुरू होती. मात्र एक दिवाळीच्या वेळेस सगळ्या शिक्षकांना, पात्र शिक्षकांना शाळांचं वाटप झालं आणि एक याचिका दाखल झाली. त्या याचिकेमुळे ही सगळी प्रक्रिया थंडावली. आज मितीला पालघर जिल्ह्यामध्ये इतर अनेक पदं जी पेसा भरतीमध्ये येणारी 17 संवर्गाची जी पदं आहेत, ही पदं न भरल्यामुळे एकूणच सगळ्या शासकीय प्रक्रियेवरती शासन यंत्रणेवर प्रचंड ताण होतो. आणि मुळात महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, या सगळ्या पदामध्ये शिक्षक भरतीची मोठ्या संख्येची पदं आहेत आणि ही पदं न भरल्यामुळे आजच्या जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. तिथं शिक्षक नाहीत, मुलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे, परंतु शिक्षक न मिळाल्यामुळे यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही आणि या इतर समाजाशी असलेली ही मुलं स्पर्धा करू शकत नाही. आज आदिवासी समाजाची बहुसंख्य मुलं ही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतात आणि या पद न भरल्यामुळं आज शिक्षणावरती प्रचंड विपरीत परिणाम होतो आणि ही मुलं मुख्य प्रवाहापासून अत्यंत बाहेर फेकली जातात, अशी अत्यंत बिकट अवस्था आहे.
पालघर जिल्ह्यातील आता सध्या कंत्राटी स्वरूपात शिक्षक भरतीची जी प्रक्रिया जिल्हा लेवलला चालू आहे त्याबाबत आपली काय भूमिका असणार आहे?
या बाबतीमध्ये अनेक मान्यवरांनी संबंधित भरती प्रक्रियेसंदर्भात निर्देश दिले, परंतु मधल्या काळामध्ये 15 ऑगस्टच्या दरम्यान पालकमंत्री महोदयांनी सुद्धा निर्देश दिले की ही प्रक्रिया संदर्भात थांबवावी, सध्या थांबवावी, परंतु प्रशासनाने ही कुठल्याही प्रकारची थांबवलेली नाही. उलट शासनाकडनं त्यांनी मार्गदर्शन मागवलेले या भरती प्रक्रियेसंदर्भात उचित मार्गदर्शन व्हावं असं, त्यामुळे ही भरती प्रक्रिया अजून ही प्रक्रिया सुरू आहे. आमची मागणी ही आहे की ही पेसा भरती संदर्भातला निर्णय शासन स्तरावरून स्पष्ट आदेश सर्व जिल्हा परिषदांना व्हावे, जे 13 जिल्हे आदिवासी बहुल आहेत यांना, आणि रेंगाळलेली भरती ही त्वरित व्हावी, जेणेकरून या भागातील आदिवासी मुलांना, त्या विद्यार्थ्यांना शिक्षक मिळतील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल, एवढा आमचा आग्रह आहे.
माझ्यासोबत काही या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि आदिवासींच्या ज्या आंदोलनात त्यांचा नेहमी त्यांची भूमिका असते असे अशोकजी भोईर आहेत. तुम्ही काय सांगाल सरकारला? एका बाजूने सरकार आदिवासींचे जे उपोषण बसते, एका बाजूने पालघर जिल्ह्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवत आहे.
सरकार एका बाजूने म्हणतंय की सर्व शिक्षा अभियानातून आदिवासी हा शिकला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे सरकारला, त्यांना आव्हान आहे की या गेल्या 23 दिवसापासून आमचा आदिवासी समाज नाशिक या ठिकाणी उपोषण करतोय, त्याला आपण कुठल्याही प्रकारचं सहकार्य, कुठल्याही प्रकारची चर्चा न करता आमच्या आदिवासी समाजाला हे सरकार हे द्वेष करतं, त्याचा आम्ही
अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही, पेसा भरते.
सर्वांना विनंती आहे, त्या ब्रिज खाली वगैरे उभे आहेत, आजच्या ज्या आंदोलनासाठी लोक चालले आहेत त्यांनी इकडे पुढे यायचं आहे. इथे आज कोणाची मजा बघायची नाहीये, सर्वांनी इकडे पुढे या. जे ब्रिज खाली उभे आहेत त्यांनी सर्वांनी पुढे या. आजचं आंदोलन पालघर जिल्ह्यातील सर्व आपण आदिवासी बांधव इथे एकत्र आलेलो आहोत. आदिवासी संरक्षण समिती, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी आणि या सरकारला विरोधात असणाऱ्या इतर सर्व संघटना आपण चारोटी येथे एकत्र आलो आहोत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि आमदार, विधानसभेतील माजी सहकारी माननीय श्री सुनील भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत. कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो इथे उपस्थित आहेत. आदिवासी संरक्षण समितीचे सर्व सदस्य इथे काशीनाथ चौधरी साहेब आहेत, बेलकर सर आहेत, सरपंच परिषद आहे, DYFI संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नंदू हाडळ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव रडका कलांगडा, जिल्ह्याचे सेक्रेटरी किरण गहला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे इतर सर्व संघटनेचे पदाधिकारी. आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेल्या 5-6 वर्षापासून पेशा भरतीची अंमलबजावणी व्हावी म्हणून आपण सर्वच प्रयत्न करत आहोत, सर्व स्तरावर प्रयत्न आपण करतोय. परंतु आजचे सरकार निगरगट्ट सरकार आपलं काही ऐकून घ्यायला तयार नाहीये. सुनील भुसारा साहेब, स्वतः मी, किरण लामटे असे आदिवासी आमदार बरेचसे, आम्ही अनेक वेळा हा सभागृहामध्ये विषय घेतला, सरकारच्या निदर्शनास आणून दिला, पटलावर घेतला, तरी सुद्धा आपल्या पेशा भरतीची दखल हे सरकार घेत नाही. आमचा सुद्धा इतिहास आहे, ह्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आमच्या आदिवासीचे योगदान आहे. अनेक योद्ध्यांनी आमचं प्राणाचे बलिदान दिले आहे आणि आज हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून इतर मनोगत हे तिथे आपण बसल्यानंतर होणारच आहे, परंतु इथून आपण सर्वजण रॅलीने जाणार आहोत आणि सर्व शिस्तीने जायचं आहे. काय नाही, मोबाईलच्या किंवा कोणत्या कॅमेऱ्यामध्ये नाही आलो तरी चालेल, पण सर्वांनी शिस्तीने जायचं आहे आणि आपल्याला हायवेवर तिथे बंद करायचं, आपण तसं निवेदन दिलेलं आहे. सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे आणि म्हणून दखल घेण्यासाठी अधिकारी वर्ग आला असेल मला काही कल्पना नाही, परंतु त्यांना यावं लागेल. आता आमच्या समोर हीच एक लढाई राहिलेली आहे. आता मला समजलं की काहीतरी सर्व इतर जिल्ह्यातून वगैरे फॉर्म भरायला लावलेले आहेत. तुम्ही भरून घ्या फॉर्म, आम्ही भरू तर देणार नाही, पण शाळेवर कसं येतात आम्ही बघतो. तुम्हाला ना ना रेल्वे स्टेशनवर पैसे दाखवला तर याद राखा, आमचा विरोध नाहीये, परंतु पहिले आमची भरती झाली पाहिजे, नंतर बघू काय करायचं ते.
आणि म्हणून आता आपण इथून रॅलीने जाऊया. मला वाटतं महिला पण इथे उपस्थित आहेत. महिलांनी पुढे राहायचं आहे, त्याच्या पाठीमागे सर्व आपण कार्यकर्ते, सर्व पुरुष मंडळी आपण राहणार आहोत. पहिला महिलांनी बॅनर घ्यायचा. मला वाटतं तिथे आपल्या माजी सभापती मॅडम आहेत, त्यांच्याकडे बॅनर आहे. आपल्या सातवी मॅडम त्यांच्या बॅनरच्या पाठीमागे सर्व
करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा। कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, अरे या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय, कोण म्हणतो देणार नाही, अरे आदिवासी एकजुटीचा, अरे आदिवासी एकजुटीचा, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार।
अरे या खोक्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय।
या खोक्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय।
या खोक्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय। अरे एक तीर एक कमान, एक तीर एक कमान।
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहोत चारोटी नाका येथे. नाशिक येथे सुरू असलेल्या पेसा भरती 1700 वर्गाअंतर्गत पेसा भरती होणार होत्या, त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून चारोटी नाका येथे मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमलेली आहे आंदोलनासाठी, त्यांचा पाठिंबा देण्यासाठी. आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून आमदार निकोले साहेब आणि भुसारा साहेबसुद्धा येथे उपस्थित आहेत.
या राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? 17 आदिवासी पेसा कायद्याची भरती झालीच पाहिजे. आदिवासींची पेसा भरती झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?